शेवटचा बॉल असतो, इंग्लिश बॉलर भारतीय बॅट्समन समोर बॉलिंग करत असतो. शेवटच्या बॉलवर सहा रन मारले तरच जिंकता येणार असतं. बॅट्समन जोरदार लगावतो, बॉल हवेत जातो, इंग्लिश फिल्डरच्या हातात येतो, तो तिथे सेलिब्रेट करायला लागतो, पण बाउंड्रीच्या बाहेर गेलेला पाय त्याला दिसत नाही. अरे भाई हम जीत गए असं भारताचा कॉमेंट्री करणारा माणूस ओरडतो आणि इथे थिएटरमध्ये लोक दंगा करायला लागतात. भारताची इंग्लंड विरुद्ध मॅच असली की पहिले हा लगानचा सीन आठवतो. कालच्या मॅच आधी पण गल्लीतल्या पोरांची जाम तंतरलेली. दोन हजार बावीस सारखं नको होऊ दे म्हणून प्रार्थना चाललेली. एकतर पाऊस पडू दे आणि भारत स्ट्रेट अवे फायनलला जाऊ दे, पण इंग्लिश टीमकडून हार नको. पाऊस थांबल्यावर भारताने एकशे सत्तरचा स्कोर उभा केला आणि मॅचच्या शेवटी सगळ्या पोरांना सौरव दादासारखी जर्सी काढून नाचायला चान्स दिला. भारताने पुन्हा एकदा ब्रिटिश क्रिकेटर्सना नमवलं आणि फायनलची जागा पक्की केली. कालची मॅच पावसाने रद्द झाली असती तर सगळ्यात जास्त फायदा भारताला होता. काहीही न करता भारत फायनलमध्ये अगदी सहज गेला असता. सुरुवातीला वाटलेलं असंच काहीसं होईल, पण बात अगर निकली है तो दूर तक जाएगी. दोन हजार बावीसचा बदला एवढा हलक्यात कसा सोडणार भाई. नशीब पण टीम इंडियाच्या बाजूने होतं. मोठ्या प्रेमाने आनंदाने तीन गुणा लगान नाही पण चार गुणा बदला भारताने सूद समेत वापस केला. काल पावसाने पिच खूप अनप्रेडिक्टेबल झालेलं. सुरुवातीला पेसर्स आणि नंतर स्पिनरसाठी पिच चांगलं असेल असं सांगितलं, त्यामुळे बॅटिंग जपून करायला हवी असं सांगितलेलं. कुणी म्हणत होतं बॉलिंगसाठी पिच चांगलं आहे, कुणी म्हणालं चेस करणं कठीण आहे त्यामुळे बॅटिंग पहिले घ्यायला पाहिजे. रोहितलाही तसंही बॅटिंग पहिले घ्यायची होती आणि ती त्याला मिळाली. पहिल्या काही ओव्हरमध्ये कुठून बॅटिंग घेतली असं फॅन्सना वाटायला लागलेलं, कारण कोहली चालला नाही, पंत आऊट झाला. मग रोहितच्या कॅप्टन्सी इनिंगने, सूर्याच्या बॅटिंगने थोडीशी आशा मिळाली. हार्दिकने सटासट तेवीस रन काढले. शिवम दुबेही आला पण तो लगेच गेला. शेवटच्या दोन ओव्हरमध्ये अक्षर आणि जडेजा एकत्र आले आणि स्कोअर बोर्डवर एकशे सत्तर प्लसचा स्कोअर लागला. कालच्या मॅच आधी इंग्लंडचे कोच मॅथ्यू मॉट हे सुद्धा म्हणालेले की दोन हजार बावीसच्या सेमीफायनलमधली भारताची टीम आणि दोन हजार चोवीसची टीम पूर्ण वेगळी आहे. त्यांचा अप्रोच बदलला आहे, सगळीकडून ॲग्रेसिव्ह होऊन ते खेळतात आणि पॉवर प्लेमध्ये सुद्धा खेळणं कठीण होतं. त्यांचे हे शब्द तंतोतंत खरे झाले. कालच्या मॅचमध्ये इंग्लंड दिसलीच नाही. स्वतःला चाचपडत असताना भारताने त्यांना व्यवस्थित कोंडीत पकडलं. इंग्लंडची बॅटिंग आल्यावर जिंकण्याची शक्यता भारत त्रेपन्न टक्के आणि इंग्लंड सत्तेचाळीस टक्के अशी होती. इंग्लंड म्हणायला सहज मॅच फिरवू शकत होती, पण अक्षर, बुमरा, कुलदीप कोणीच त्यांना संधी दिली नाही. तिसऱ्याच ओव्हरच्या पहिल्या बॉलवर अक्षरनी जॉस बटलरला चगवलं. पुढच्या ओव्हरला बुमरानी सॉल्टला काहीही कळायच्या आत बोल्ड केलं. लगेच बेस्टो आला, अक्षर बापूने त्यालाही बाहेरचा रस्ता दाखवला. काहीही म्हणा, बापू शेवटी इंग्रजांना बाहेर काढतातच, फक्त कालची पद्धत थोडी व्हायलंट होती इतकंच. बापू हानिकारक झाला आणि मागच्या आठ वर्षात टी ट्वेंटी वर्ल्ड कप नॉकआउटमध्ये भारताला न मिळालेली पहिली विकेट मिळाली. कुलदीपने काढलेल्या बहुमूल्य तीन विकेट आणि रनआउट, सूर्याचा डायरेक्ट हिटने बसलेला रनआउट, रिषभची किपिंग, सगळ्याच गोष्टी एवढ्या परफेक्ट जमून आल्या की दोन हजार बावीसचा बदला अगदी सहज पूर्ण झाला. दोन हजार बावीसच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये भारत इंग्लंड सेमीफायनल झाली. त्यात इंग्लंड सहज जिंकली, त्यातही इंग्लंडची एकही विकेट गेली नाही. त्यावेळी एडलीडच्या मैदानात रोहितच्या डोळ्यात पाणी आलेलं, तेच अश्रू कालच्याही मॅचनंतर आले, पण कालचे अश्रू आनंदाचे होते, समाधानाचे होते.
भारत पुन्हा फायनलमध्ये आलाय. जे दोन हजार चोवीसच्या वर्ल्ड कपला झालं तसं नको होऊ दे बाबा अशी प्रार्थना होतीये, पण यावेळी भारताचा फॉर्म वेगळा आहे. टीम फील्डवर ज्या पद्धतीने येते तो अंदाज वेगळा आहे. मला चार स्पिनर नक्की हवेत, मी का ते आत्ता नाही सांगणार पण मला हवेत असं म्हणणाऱ्या रोहितनी कालच्या गेममधून त्याचं उत्तर आधीच दिलंय. बहुधा या वर्ल्ड कपची थीम बदला अशीच आहे. जुनं उट्ट काढायला, बदला पूर्ण करायला, चोकर्स म्हणून हिणवलेल्यांना उत्तर द्यायला आता भारत सज्ज आहे. त्याहूनही जास्त भारत सज्ज आहे दोन हजार सात नंतर पुन्हा एकदा टी ट्वेंटी वर्ल्ड कपची ट्रॉफी उचलायला. तुम्हाला काय वाटतं, भारत आणि साऊथ आफ्रिकेच्या मॅचमध्ये भारताचा परफॉर्मन्स कसा असेल? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच क्रिकेटच्या बातम्यांसाठी लगावबत्ती चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.